आपल्यासोबत आहेत शैलेशजी कोतमिरे, आपण त्यांच्याशी वार्तालाप करूया. काय तुम्हाला नेमकं वाटतं की अकलूजमध्ये आता जे विकास झाला झाला नाही, हा एक आरोप प्रत्यारोपांचा काळ सुरू आहे, काय बोलाल तुम्ही?
खरं तर अकलूज नगर परिषदेची जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीमध्ये आमचे जे मुद्दे आहेत, भारतीय जनता पक्षाचे जे मुद्दे आहेत ते सर्व विकासाच्या अनुषंगानंच मांडत असलेले मुद्दे आहेत. विकासाचा खऱ्या अर्थानं आमचा त्या ठिकाणी केंद्रबिंदू त्या ठिकाणी आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढं चाललेलो आहे. आपण विचारलं की विकास झाला का, आता खरं तर विकास झाला का तर त्याचं उत्तर हो असं म्हणूनच येईल, कारण विकास झालाच नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. परंतु त्यामध्ये एक भाग आहे की खरंच हा विकास सर्वसामान्यापर्यंत पोचला का, जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत पोचला का, त्या माध्यमातून खरंच त्यांचं जीवनमानात काही सुधारणा झाली का, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं आजही पाहिलं तर आजही अकलूजमध्ये मूलभूत सोयी किंवा मूलभूत सुविधा आहेत त्या अजून पोचलेल्या नाहीत. अजून स्वच्छतेचा प्रश्न आहेच, नाले साफसफाईचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, कारण पाणी 2 दिवसाआड, उन्हाळ्यात तर 6-6 8-8 दिवसानंतर त्या ठिकाणी येतं. आणि शहरामधलं मी सांगतो आहे, पण शहराच्या बाहेर तर त्याच्यापेक्षा आणखी भयावह परिस्थिती आहे. नालेच नाहीत अशी परिस्थिती आहे. सांडपाण्याचीच व्यवस्था नसल्यामुळं रोगराईचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, लोकांच्या सगळ्याच दृष्टीनं त्या ठिकाणी जो विचार करणं गरजेचं आहे त्या पद्धतीने अनेक बाबी त्या ठिकाणी उपस्थित होताना दिसतात.
भारतीय जनता पार्टीचं विकासाचं मॉडेल काय असेल?
भारतीय जनता पक्षाचं विकासाचं मॉडेल त्या ठिकाणी खरं तर जाहीरनाम्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी त्यात सविस्तरपणे मांडलेल्या आहेत की पुढच्या 5 वर्षात काय करणार आहोत. आता मुळात या कुठलाही विकास असो, आता रस्तेच म्हटलं तर गावामध्ये रस्ते बिलकुल आमच्याकडे चांगले, कुठल्याही भागात म्हणजे तुम्ही झोपडपट्टीत जा किंवा मेन रस्त्याने जा, मुख्य रस्त्याला जरी गेले तर मोठे मोठे खड्डे आहेत. आता रस्तेच करायचे म्हटलं तर एक रस्त्याचं पार्ट म्हणून मी सांगतो की त्यासाठी निधीची फार आवश्यकता आहे आणि निधी असल्याशिवाय तुम्ही पुढं जाऊ शकत नाही. शेवटी लोककल्याणकारी राज्य ही संकल्पना ज्यावेळेस आपण राबवतो त्यावेळेस गावापर्यंत ती संकल्पना पोचवणं हा भाग महत्त्वाचा असतो आणि त्या माध्यमातून केंद्र शासन, राज्य शासन यांच्यामार्फत वेगवेगळे त्यांचे निधी आहेत, ते निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून विकास करणं हा त्यात महत्त्वाचा भाग आहे.
आणि भारतीय जनता पक्षाबाबत जर म्हणाल तर केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि राज्यात आणि केंद्रात सरकार असल्यामुळं ज्या ज्या गोष्टीसाठी, ज्या ज्या विकास कामासाठी निधी आपल्याला आवश्यक लागणार आहे किंवा आवश्यक असणार आहे ते ते निधी सहजपणे त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि मला वाटतं ही फार मोठी जमेची बाब भारतीय जनता पक्षाची आहे. आणि अकलूजच्या विकासाच्या दृष्टीनं लोकही आमच्याकडं सर्व जनताही अत्यंत सुज्ञ आहे. निश्चित या सर्व बाबीचा विचार करून यावर्षी निश्चित अकलूजमध्ये बदल घडवतील एवढं मात्र मला त्या ठिकाणी अगदी खात्री वाटते.
अकलूज गावचे रहिवासी म्हणून तुम्हाला इथं खरंच दहशत जाणवते का?
खरं तर या प्रश्नाचं उत्तर मी यापूर्वीही दिलेलं आहे. मी उत्तर असंच दिलेलं होतं की दहशत काय आहे हे मला सांगता येणार नाही, आहे काय नाही काय त्या दहशतीच्या बाबीत मी त्या ठिकाणी जाणार नाही. परंतु आपण सर्वसामान्यपणे ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी एखाद्या मतदाराला विचारतो की दादा आम्ही असं असं उभं आहे, तुम्ही आम्हाला मत द्या, तर ते त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगतात. वैयक्तिक भेटलेलो असतो त्यावेळेस सांगतात की साहेब निश्चितपणे आमचं मत यावर्षी कमळाला आहे, आम्ही तुम्हालाच मत देऊ म्हणून. परंतु सार्वजनिकरित्या ज्यावेळेस त्याला एखाद्या वेळेस विचारणा होते त्यावेळेस मात्र त्याचं बोलणं फार वेगळं येतं. आता तो असं उत्तर का देतो याला काय म्हणतात मला काय सांगता येणार नाही, कारण ते आपणच ठरवलेलं बरं असेल. कारण हेच तुम्ही इतर कुठल्याही मतदारसंघात जावा, जवळपासच्या कुठल्याही, तिथं मात्र एखादा मतदार अगदी ओपनली बोलतो, मी कोणाला मत देणार आहे, त्याच्या पाठीमागं कारण काय आहे हे सुद्धा तो जोरात मांडतो. पण इथं आमच्याकडं मांडताना त्या ठिकाणी दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळं ह्याला काय म्हणायचं हे आपणच ठरवा, मी काही याला वेगळं काय म्हणणार नाही.
कसा प्रतिसाद, म्हणजे काय आवाहन कराल तुम्ही आता भारतीय जनता पार्टीला मतदान करावं नागरिकांनी यासाठी?
खरं तर आज अकलूजची जर स्थिती बघितली तर आजही मूलभूत सेवा सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या नागरिकांना त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. रस्त्याची स्थिती बघा, पाण्याची बघा, किंवा नाला साफसफाई असेल, गटारांची साफसफाई असेल, झोपडपट्टीतील स्वच्छतेचा विषय असेल, कचरा व्यवस्थापनाचा विषय असेल, हे मूलभूत बाबी आहेत की ज्या अत्यंत आवश्यक आहे, प्रथम प्राधान्यानं त्या गोष्टी करण्याच्या आहेत.
आणि या सगळ्या बाबी सर्व जनतासुद्धा पाहते अनेक वर्षापासून आणि निश्चितपणे जनता सुज्ञ आहे. या वर्षी मात्र बदलाचं वारं आहे आणि मी सर्वसामान्य जनतेला, मी या ठिकाणी नागरिकांना अकलूजच्या हेच आवाहन करेन की आपण बदल घडवण्यासाठी आपण त्या ठिकाणी मतदान करा, चांगले कॅन्डिडेट्स त्या ठिकाणी जातील या दृष्टीने मदत करा. आमच्या नगराध्यक्षपदाच्या ज्या कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट MCom झालेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, चांगली पार्श्वभूमी त्यांना त्या ठिकाणी आहे आणि अगोदर जरी गृहिणी म्हणून काम करत असल्या तर समाजकारणाची आवड असलेल्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि निश्चित जनता याच्याकडे एक सकारात्मक दृष्टीने पाहतील आणि चांगल्या व्यक्तीला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदी त्या ठिकाणी निवडून देतील अशी मला खात्री आहे. इतकंच नाही, जे नगरसेवक त्या ठिकाणी 26 उभे आहेत भारतीय जनता पक्षाचे, ते सुद्धा त्या ठिकाणी बहुमतानं भारतीय पक्ष त्या ठिकाणी जनता पक्ष निश्चितपणे त्या ठिकाणी निवडून येईल याची मला खात्री आहे. आमच्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांचेसुद्धा या अनुषंगानं चाललेले प्रयत्न, ते मांडत असलेले मुद्दे हे सुद्धा या निवडणुकीमध्ये लोकांना प्रचंड भावत आहेत आणि निश्चित या सगळ्याची जो परिपाक आहे तो निश्चितपणे विजय हा भारतीय जनता पक्षाचाच राहील एवढं मात्र मला या ठिकाणी निश्चितपणे सांगावंसं वाटतं.
तर हे होते शैलेशजी कोतमिरे. कॅमेरामॅन समीर तांबोळीसह मी मोहन मोरे, दैनिक Mahaparv News, अकलूज.